New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान यासह देशभरातून नागरिक इचलकरंजी आणि परिसरात आले आणि स्थायिक झाले. त्यामुळे इचलकरंजी म्हणजे मिनी भारत समजलं जातं. इथं प्रत्येक जाती धर्मातील सण, उत्सव आणि पारंपरिक चालीरीती गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्यापैकीच एक म्हणजे उत्तर भारतीयांचा रंगोत्सव. होळीच्या दुसऱ्या दिवशी हा रंगोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. त्यानुसार आज सकाळपासूनच उत्तर भारतीय युवक युवती गटागटानं शहरात फिरून एकमेकांना रंग लावत रंगोत्सवाच्या शुभेच्छा देताना दिसत होते. अनेक ठिकाणी डीजेच्या तालावर युवावर्ग रंगात न्हाऊन जल्लोष करताना दिसत होते. ठिकठिकाणी थंडाई, मिठाई वाटपही करण्यात येत होती. तरुणाईंबरोबरच ज्येष्ठ नागरिकही या रंगोत्सवाचा आनंद घेताना दिसत होते. काही जण वाहनांमधून वाद्यांच्या गजरात एकमेकांकडे जाऊन आप्त स्वकीयांना, मित्रांना रंगात न्हाऊन टाकत होते. विशेष करून राजीव गांधी भवन इथं शहरातील तरुणाईंनी एकत्र येऊन रंगोत्सव साजरा केला. त्याचबरोबर महेशनगर, बसंत कॉलनी, राधाकृष्ण चौक, अयोध्यानगर, आवाडेनगर, श्रीपादनगर, पारिख कॉलनी, महेश कॉलनी, कापड market, B J P market, Madanlalji Bohra market, Nakoda Nagar, Yasholakshmi Nagar या परिसरात हर्षोल्लासात रंगपंचमी साजरी करण्यात आली. एकूणच शहर परिसरात उत्तर भारतीयांनी रंगोत्सव उत्साहात साजरा केला. अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून पोलिसांनी मुख्य चौकासह ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्तही तैनात केला होता.